नामदार चषक दोन हजार पंचवीस मेगा फायनल करंजे विरुद्ध वरोशी. एका बाजूला भैरवनाथ फायटर करंजे आणि दुसऱ्या बाजूला वरोशी ही लढत आपल्या समोर येत आहे. आणि दोन षटकांची मॅच आहे आणि खुलं क्षेत्ररक्षण असेल याची आपण नोंद घ्या. दोन षटकांची मॅच आहे. वरोशी टीम बॉलिंग करणार आहे तर भैरवनाथ फायटर करंजे संघ बॅटिंग करणार आहे. दोन्ही संघांना आपण देऊया शुभेच्छा. नामदार चषक करंदी गावची क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेला ज्यांचं मोलाचं आम्हाला सहकार्य लाभलं, सातारा जावळीचे कार्यसम्राट आमदार, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री लातूर माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले महाराज साहेबांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर श्री वसंतराव मानकुमरे भाऊ जिल्हा परिषद सातारा उपाध्यक्ष यांचे मनपूर्वक आभार. सौरभ बाबा शिंदे आपलाही मनपूर्वक आभार. काळ भैरवनाथ क्रिकेट क्लब करंदी आपलाही आभार. त्यांच्या वतीने हे चार पारितोषिक आपल्याला मिळालेली आहेत. त्याचबरोबर श्री संदीप परामने, विकाजी धोंडे आपले मनपूर्वक आभार. अध्यक्ष भाजपा जावली आणि उपाध्यक्ष भाजपा जावली समीरभाई अत्तार आपले मनपूर्वक आभार. सह्याद्री कन्स्ट्रक्शन कुडाळ, श्री दत्तात्रय संपत निकम, त्याचबरोबर निकम अर्थ मुव्हर्स आणि आर्था सप्लायर्स आपलेही आभार. श्री शशिकांत निकम, यश निकम आपलेही आभार. श्री विशाल सुर्वे आपले आभार. लखन निकम, ऋषिकेश निकम आपलेही आभार. शशिकांत गोळे आपलेही आभार. रवींद्र सावंत आपले आभार. राजेंद्र जाधव आपलेही आभार. त्याचबरोबर मॅचच्या सुरुवात, मेगा फायनलला होते सुरुवात आणि त्याचा हा पहिला बॉल. परंतु पहिला बॉल जसं प्रगतीपथावरती आलाय ना, या मॅच साठी एक विशेष पारितोषिक आहे. फायनलच्या मॅच साठी प्रत्येक षटकार हा शंभर रुपयाचा असेल, प्रत्येक चौकार हा पन्नास रुपयाचा असेल. मयूर स्टील चेंबूर आणि सलग चार षटकार पंधराशे रुपयाचं पारितोषिक आहे या फायनलच्या मॅच साठी. मयूर स्टील चेंबूर संदीपजी निकम यांच्या वतीने हा पुरस्कार या फायनलच्या मॅचला आहे. प्रत्येक षटकार शंभर रुपये आणि प्रत्येक चौकार पन्नास रुपये. आणि त्याच्यातला पहिला येतोय की काय, क्षेत्ररक्षक धावतोय अजय कासुर्डे, पहिला चौकार आलाय म्हणजे पन्नास रुपये या चौकाराला मिळणार आहेत मयूर स्टील चेंबूर. आणि बॅटिंग करताना संकेत गोळे यांनी एक ताबडतोब फटका खेळलेला आहे. बॉल पाठवला सीमापार, धावा मिळतील चार. बॉलर तयार. ओव्हर नंबर एक मध्ये गोलंदाजी मार्कवरती किशोर किशोर कासुर्डे. खोल टप्प्याचा बॉल टाकलाय, ऑफ ड्राईव्ह केलाय, खेळाडू आहेत लॉंग ऑफला एक सिंगल दहा बॉलच्या पाठीमागे मिळेल.
चौकार कोणी मारला? चौक संकेत ना नाही.
सिंगल काढली.
ऑन साईडला वळवलाय, लॉंग लेगला बॅकअप नाहीये, बॉल निघालाय सीमा रेषेच्या दिशेने. सरळ चार धावांसाठी संकेत गोळे. आणखीन एक चौकार आलेला आहे मयूर स्टील चेंबूर यांच्या वतीने. पुन्हा एकदा पन्नास रुपये या चौकारासाठी. प्रत्येक चौकार पन्नास रुपये, प्रत्येक षटकार शंभर रुपये. मयूर स्टील चेंबूर संदीपजी निकम यांच्या वतीने, त्याचे प्रोपरायटर आहेत, त्यांच्या वतीने हा पुरस्कार या मेगा फायनलसाठी. ऑन साईडला क्षेत्ररक्षक आहेत, बॉल अडवतील, टाकतील. दुसरीचाही प्रयत्न केला गेला आणि बघता बघता मेगा फायनलच्या मॅचला सुरुवात झाली. जो संघ जिंकेल त्या संघाला सेलिब्रेशन कर्जत मध्ये करता येणार आहे. अकरा खेळाडूंना नाईट फ्री स्टँड व फूड देण्यात येतील आणि याचं विशेष सहकार्य सुप्रिया निकम सुर्वे यांच्या वतीने हा पुरस्कार या स्पर्धेसाठी मिळालेला आहे. गोवा शेल रिसॉर्ट कर्जत यांच्या वतीने हा पुरस्कार विजेत्या टीमला दिला जाईल. नामदार चषक दोन हजार पंचवीस ला जो संघ या स्पर्धेमध्ये जिंकेल त्याला सेलिब्रेशन गोवा शेल रिसॉर्ट कर्जत येथे करता येईल. एक नाईट फ्री स्टे आणि फूड देण्यात येतील. असा मेगा फायनल साठी असणारा पुरस्कार म्हणजे सेलिब्रेशन कर्जत मध्ये जो संघ जिंकेल तो करेल. आणि एक चांगलं रिसॉर्ट आहे, प्रशस्त असं रिसॉर्ट आहे. जर आपल्याला या ठिकाणी जायचं असेल तर आपण वैयक्तिक आपल्या फॅमिलीला घेऊन जाऊ शकता. सुप्रिया निकम सुर्वे या करंदी गावच्या कन्या आहेत आणि त्यांचा असणारा हा व्यवसाय कर्जत येथे आहे आणि आपण आपल्या फॅमिली सोबत, मित्र परिवारासोबत या रिसॉर्टला आपण भेट देऊ शकता. बॉलर तयार, परंतु विनिंग टीमसाठी हे विशेष पारितोषिक आहे. बॉलर तयार. हो, सरळ बॅटने जबरदस्त फटका. आयुर्वेदिक वनस्पती आहे मुळा आणि संकेत गोळेचा फटका आहे नाथ खुळा. बॉल सीमा पार, षटकार. संकेत गोळे टिपिकल फटका, क्रिकेटचा पुस्तकी फटका, सरळ बॅटने काय फटका खेळला. आणि शंभर रुपयाचं पारितोषिक मयूर स्टील चेंबूर. हा आणखीन एक निघाला, त्याही पेक्षा मोठा नाही होणार. या बॉलच्या पाठीमागे धावांचा तोटा, बॉल सीमा पार, आणखीन एक षटकार. संकेत गोळेचा वार. काय बॅटिंग गेले संकेत गोळे आणि मिळाला मोका, दिला ठोका. पश्चिम महाराष्ट्र प्रीमियर लीग पर्व क्रमांक एक चा मालिका वीराचा किताब मिळवणारा खेळाडू आहे तर एका बाजूला एक प्रभावशाली ऑलराऊंडर वरोशी गावचा अजय कासुर्डे आहे.
अशी लढत मैदानाच्या आतमध्ये आपण पाहत आहोत. धावसंख्या धावफलकावरती आहे पंचवीस धावा आणि सर्वच बॉल संकेत गोळे यांनी खेळलेले आहेत.
पंचवीस.
एक अग्रेसिव्ह ऑलराऊंडर म्हणून नेहमीच अजय कासुर्डे यांच्याकडे पाहिलं जातं. जावली प्रीमियर लीगच्या एका मॅच मध्ये सर्वाधिक वैयक्तिक पारितोषिक जिंकणारा अजय कासुर्डे आहे गोलंदाजी मार्कवरती. सात हजारापेक्षाही जास्त कॅश प्राइज एका मॅच मध्ये मिळवणारा अजय कासुर्डे आहे. झेल निसटलेला आहे, बॉलची फेकी केली जाईल. या बॉलच्या पाठीमागे पुन्हा एकदा धावा मिळतील.
दोन रन.
तब्बल दोन धावसंख्या आहे, सत्तावीस धावा, ट्वेंटी सेवन.
सत्तावीस.
आणि या सर्वच धावा बॅटिंग करताना संकेत गोळे यांच्या बॅटमध्ये आलेल्या आहेत. ओव्हर नंबर दोनचा खेळ आणि शेवटचे दोन बॉल. दिशा दिली आहे, कलात्मक फटका, बैठा फटका, बॉल सीमा पार, चौकार. या बॉलवरती धावा मिळते चार.
आलेली आहे.
हॅलो हॅलो, शेवटचा बॉल आता प्रगती पथावरती आहे. बॉल तयार. एका बाजूला संकेत गोळे, काय बॅटिंग केली या मॅच मध्ये अजय कासुर्डे. वळवला हाय बॉल, मयूर स्टील कडून शंभर रुपये याही फटक्यासाठी. धुडगूस घातला मैदानाच्या आतमध्ये संकेत गोळे या नावाने, धुमाकूळ घातला आणि केली धडाकेबाज बॅटिंग. हाय बॉल पाठवलाय सीमारेषा पार.
सदतीस रन अडतीस कमी.
सदतीस झालेले आहेत, अडतीस बनवाव्या लागतील टीम मोरोशीला.
हे सांगा ना इथून पुढे आता ते अजून गेलेच नाहीत कोणाचे.
सलग तीन मारले का?
नाही.
नाही, दोन गेले.
सलग तीन जर मारले तर सचिन करंकर दादा आर्या ट्रान्सपोर्टचे मालक यांच्या वतीने एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे अभिजित निकम यांच्या वतीने.
काय?
त्याचबरोबर चार षटकारांसाठी पंधराशे रुपयाचं कॅश प्राइज आहे मयूर स्टील चेंबूर. अशी पारितोषिकांची उधळण या स्पर्धेमध्ये आहे, या मॅच मध्ये आहे.
किती गाणे लागले मेला पोराला खेळायला.
तीन षटकारांचं बुकरा तुम्ही.
लागोपाठचे तीन षटकार सचिन करंकर दादा आर्या ट्रान्सपोर्ट यांच्या वतीने, अभिजित निकम यांच्या वतीने हजार रुपयाचं कॅश प्राइज आहे.
अजय का काल.
चला थोडीशी घाई आपण करूया.
कोण मारत एकटाच मारतोय तो.
चला थोडीशी आपण घाई करूया. लागोपाठ तीन चौकार मारा हजार रुपये, लागोपाठ चार मारा पंधराशे रुपयाचं कॅश प्राइज आहे. एक मारा शंभर रुपये, चौकार मारा पन्नास रुपये. अरे अशी पारितोषिकांची उधळण ही मेगा फायनल साठी आहे आणि जो संघ जिंकेल त्याला कर्जत येथे एक नाईट स्टे अँड फूडचं व्यवस्था केली जाईल. सेलिब्रेशन तुम्ही कर्जतला जाऊन करू शकता. अकरा खेळाडू म्हणजे जो संघ जिंकेल ना त्याला पर्वणी आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. विविध पारितोषिकांची उधळण करंदी गावच्या क्रिकेट स्पर्धेमध्ये. मॅचच्या सुरुवात स्ट्रायकर जोडीमध्ये मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला अजय कासुर्डे आणि दुसऱ्या बाजूला किशोर कासुर्डे. षटक क्रमांक एक साठी बॉलर तयार. रतन धनावडे पहिला बॉल टाकतील. दोन्ही खेळाडू ऑलराऊंडर. हो, टप्पा पडल्यानंतर इथे अंगाला भेदणारा बॉल आहे. एक अर्धशतक अजय कासुर्डे यांच्या नावी आहे. रतन धनावडे यांचा पहिलाच बॉल प्रभावशाली आहे आणि पहिल्याच बॉलच्या पाठीमागे आपला प्रभाव दाखवलाय. या बॉलचा डॉट आलाय, धाव मिळणार नाहीये. बांधून ठेवलाय अजय कासुर्डे, एक अग्रेसिव्ह ऑलराऊंडर. मैदानाच्या आतमध्ये रतन धनावडे गोलंदाजी मार्गवरतून निघतील. वेग आहे गाठीशी. ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न, गुडघा टेकवलाय. दुसरा बॉल डॉट आलाय. समीकरणामध्ये अंतर वाढतंय. आज अजय कासुर्डेला जबाबदारी घ्यावी लागेल. गुडघा टेकून हा एक फेवरेट स्ट्रोक आहे अजय कासुर्डे याचा, परंतु प्रतिउत्तर देऊ शकले नाही या स्ट्रोकने. डॉट आलाय. बॉलर तयार. आता खोलवर टप्प्याचा बॉल सी कॉर्नरला खेळलेला आहे. तिसऱ्या बॉलवरती या धावा येत आहेत, दोन धावा मिळतील. स्कोर बोर्डचा होतोय श्री गणेशा. आता या षटकातील तीन बॉलचा खेळ बाकी आहे. करंदी गावची क्रिकेट स्पर्धा आणि मेगा फायनलचा थरार. मेगा फायनलसाठी विविध पारितोषिक आहे त्या स्पर्धेमध्ये. बॉलर तयार. ऑन साईडला बॉल खेळलाय, बॅकअपला खेळाडू आहेत. या बॉलच्या पाठीमागे दुसरीचाही प्रयत्न केला गेलाय. दोन धावा या बॉलच्या पाठीमागे मिळतील.
आणि धावसंख्या आहे आता धावफलकावरती चार धावा आलेल्या आहेत. टार्गेट कितीचं आहे तर या मॅच मध्ये अडतीसचं टार्गेट आहे, म्हणजे चौतीस बनवायचे आहेत आणि इथून पुढे आठ बॉल बाकी आहेत. त्यामुळे इथून पुढे आता आठ बॉल मध्ये सहा तरी बाहेर पाठवावे लागतील तरच वरोशी टीमला हे समीकरण आवाक्यामध्ये येईल आणि ते समीकरण जड होत जाईल. प्रतिभा आहे ती अजय कासुर्डेकडे, परंतु रतन धनावडे चांगली गोलंदाजी केली आहे. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु या बॉलवरती एक सिंगल मिळेल. अजय कासुर्डे यांनी जावली प्रीमियर लीगच्या एका मॅच मध्ये तीस धावा एका षटकामध्ये ठोकत सामना जिंकून दिला होता. आता त्यासारखा खेळाचा प्रत्यय या मॅच मध्ये आणावा लागेल. परंतु रतन धनावडेने काय गोलंदाजी केली, एकही मोठा फटका खर्च केलेला नाहीये. काट कसरीचं षटक पहिलं हाताळलं आणि पहिल्याच ओव्हरमध्ये आपली बाजू या मॅच मध्ये मजबूत केली आहे. सात बॉल
पाच बॉल पाच रन केले, सात बॉल तेहतीस पाहिजे.
सात बॉल आता एकतीस ची गरज,
तेहतीस तेहतीस
तेहतीस माफ करा, थर्टी थ्री. पायांचा वापर केला होता परंतु या बॉलच्या पाठीमागे एकच मिळेल. आता इथून पुढे सहा बॉल आणि बत्तीस ची गरज आहे या मॅच मध्ये.
बत्तीस
सहा बॉल बत्तीसचा थरार. भैरवनाथ फायटर करंजे विरुद्ध वरोशी.
वसंतराव मानकुंडे.
वरोशी ब विरुद्ध भैरवनाथ फायटर करंजे अशी लढत मैदानाच्या आतमध्ये आहे. आणि शनिवारी वरोशी ब ने खेळ चांगला केला आणि खास करून चांगली फाईट देत आपला सेमीफायनलचा प्रवेश निश्चित केला. आता विशाल बिल्लारे ओव्हर नंबर दोन साठी, एका बाजूला किशोर कासुर्डे शरीर सौष्ठव बॉडी बिल्डर, परंतु या बॉलच्या पाठीमागे आता पाच बॉल आणि धावा बनवायच्या आहेत एकतीस. तीस बनवल्या तर मॅच टाय होईल. आणि एक वेळा असा कारनामा अजय कासुर्डे यांनी जावली प्रीमियर लीग मध्ये केलाय, परंतु या मॅच मध्ये त्याचा प्रत्यय येईल का? अजय कासुर्डे तयार,
ते आवाज दिला तुझी
फटका तर खेळलाय आणि बॉल सीमा पार, धावा मिळतील चार, चौकार आलेला आहे.
चार चौकार झाली चार.
अजय कासुर्डे यांच्या बॅटमध्ये चौकार आलेला आहे. चौकारासाठी पन्नास रुपये मयूर स्टील चेंबूर. लागोपाठचे तीन षटकार मारले तर पारितोषिक आहे आर्या ट्रान्सपोर्ट यांच्या वतीने. चार षटकार मारले तर पंधराशे. हा काय फटका खेळलाय अजय कासुर्डे यांनी, ball पाठवलाय सीमा पार.
Check hello
टेनिस बॉल क्रिकेटची बैठक पेश केली आहे, षटकार.
hello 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 check hello.
एक पाय बाहेर काढला, फलंदाज कसला जो प्रेक्षकांच्या मनात घर करून बसला. बॉल सीमा पार, षटकार. चला दोन्ही संघ आपण थोडीशी घाई करूया. या बॉलवरती फक्त आणि फक्त मिळेल ती एक सिंगल धाव. दुसरीचाही प्रयत्न केला गेला आणि बघता बघता दोन धावा या बॉलच्या पाठीमागे इथे पूर्ण होत आहेत. आणखीन एक धाव इथे कंप्लीट केली जाईल. धावसंख्या आहे आता वीस धावा आणि इथून पुढे आता या सामन्यामध्ये बॉल उरलेले आहेत आणि धावा बनवायच्या आहेत. दोन बॉल मध्ये इथून पुढे अठरा बनवायचे आहेत. म्हणजे सामना भैरवनाथ फायटर करंज या टीमने कंट्रोल केला. आता या मॅच मध्ये औपचारिकता बाकी आहे आणि अखेरकार या स्पर्धेमध्ये नामदार चषक दोन हजार पंचवीस ची करंदी गावची क्रिकेट स्पर्धा नावी केलेली आहे. संघाचं नाव आहे भैरवनाथ फायटर करंजे, चॅम्पियन ठरलाय. आणि द्वितीय क्रमांकावरती उपविजेता संघ आहे वरोशी ब, त्यांचंही अभिनंदन.